हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आजची रेसिपी आहे momos. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण momos करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक ते दीड वाटी मैदा घेतलेला आहे, मैद्याचं पीठ. त्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकते आणि थोडंसं त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. त्यामुळे पीठ आपलं कसं मऊ लुसलुशीत असं होतं. एक ते दीड चमचा मी असं तेल घालून घेतलेलं आहे. त्यात आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपण चपातीला कसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं थोडं थोडं पाणी घालून आपण असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला लागेल तसं पाणी ॲड करायचं त्यामध्ये. हे बघा, असं तयार करून घ्यायचं आहे पीठ. ह्याच्यावरती आता थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकून थोडंसं अजून मळून घ्यायचं. असं मळून घेतलेलं आहे. आता हे अर्धा तास झाकून ठेवायचं भिजण्यासाठी. अर्धा तास झाकून ठेवलं की मस्त असं भिजतं. तोपर्यंत मी momosसाठी लागणारं सारण तयार करून घेतलेलं आहे. त्यासाठी एक गाजर घेतलेला आहे बारीक खिसून, कांदा एक घेतलेला आहे बारीक, इथं दोन तीन पाकळ्या लसणाच्या फोडून घेतलेत, मिरची घेतलेली आहे, इथं अद्रकची पेस्ट घेतलेली आहे खिसले थोडंसं, आणि अर्धा कोबी घेतलेला आहे बारीक खिसून. हे असं सारण घेतलेलं आहे. जिऱ्याची पावडर घेतलेली आहे थोडीशी आणि गरम मसाला थोडासा घेतलेला आहे. आता आपण एक कढई घेतलेली आहे, ती थोडीशी गरम झाली का त्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं. आणि तेल जास्त गरम होऊन द्यायचं नाही, का तर आपल्याला भाज्या या खिसलेल्या आहेत त्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत, त्यामुळे थोडंसं मी तेल ओतलं आहे. त्यामध्ये आता ह्या सर्व भाज्या मिक्स करून मंद आचेवर अशा परतून घेणार आहे. थोड्याशा परतून घेतल्या की असं momosमध्ये सारण भरल्यानंतर त्याला पाणी सुटत नाही. शक बघू शकता मी बारीक गॅसवर अशा या भाज्या अशा परतून घेत आहे. जास्त पण आपल्याला परतून घ्यायच्या नाहीत.
यात आता आपण गरम मसाला आणि जिरा पावडर पण मिक्स करून घ्यायची. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे एकजीव करून घ्यायचं सगळं. बघू शकता आपलं सारण मस्त असं एकजीव झालेलं आहे. वास तर एकदम मस्त येतोय. आता हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं. हे बघा मी काढून घेतलं. हे आता थंड होईपर्यंत थांबायचं. तोपर्यंत आपण इकडं गॅसवर पाणी उकळायला ठेवूया. हे बघा मी इथं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपण आता बघूया आपलं हे पीठ मस्त असं भिजलेलं आहे. हे बघा असं मऊ एकदम लुसलुशीत झालेलं आहे. आता ह्याच्या बारीक बारीक अशा प्रकारे मी गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण पुरी कसं लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. पण लाटताना या गोळीला तेल किंवा पीठ अजिबात काय लावायचं नाही, असंच लाटायचं आहे. हे बघा अशी लाटून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपण एक चमचा सारण घालायचं आहे. बघू शकता हे अशा प्रकारे ह्यामध्ये असं सारण घालायचं आहे. आपल्याला पाहिजे असेल तेवढं आपण घालू शकतो. अशा प्रकारे घालायचं. आता असं एका साईडून बारीक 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 प्लेटा करून घ्यायच्या.
असे momos करून घेतलेले आहेत. कसे झालेत ते नक्की सांगा तुम्ही. एवढं काही जमलेलं नाही तरी पण ट्राय केलेलं आहे.
आपल्याला momos हे उकडून घ्यायचे आहेत. तर एक चाळण घेतलेली आहे. ह्या चाळणीला असं पूर्ण तेल लावून घ्यायचं. तेल लावलं की असे momos खाली चिटकत नाहीत. बघू शकता अशा प्रकारे momos आपले उकडून घेतलेले आहेत. हे बघा मस्त असे निघतायत, अजिबात चिकटले नाहीत खाली.